नांदेडमध्ये पंडित प्रदीपजी मिश्रा यांची महाशिवपुराण कथा सुरू होती. कालचा पहिला दिवस अतिशय नांदेडकरांनी प्रतिसाद देऊन गाजवला. रात्री 7च्या सुमारास मोठा पाऊस झाला आणि पावसामुळं सगळं काम विस्कळीत झालं. आम्ही रात्री तिथं पोहोचलो. मंडपामध्ये प्रचंड असं पाणी शिरलेलं असताना तिथे थांबलेल्या भाविक भक्तांची व्यवस्था अन्य ठिकाणी केली. नागार्जुना स्कूल असेल, ओम गार्डन असेल, दत्तमंगल कार्यालय असेल, कवट्याचा गुरुद्वारा असेल, माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस प्रमुख, जिल्हा पोलीस प्रमुख, माननीय आयुक्त मनपा, या सगळ्या विभागाचे अधिकारी आणि सगळे प्रमुख अधिकारी आम्ही रात्री 1 वाजेपर्यंत त्या ठिकाणी होतो. दुर्दैवानं ही कथा आज आणि उद्या सगळ्या भाविक भक्तांना तिथं ऐकता येणार नाही. आयोजन मंडळी, संयोजन मंडळी अतिशय खूप मेहनत करते, पण निसर्गाच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. त्यामुळे ही कथा 2 दिवस आस्था चॅनलवर घरी बसून लाईव्ह सगळ्यांनी पाहावी. प्रशासनाच्या संयोजकाच्या पुढच्या सूचना आल्याच्या नंतरच त्या ठिकाणी कथा सुरू होईल, पण किमान 2 दिवस हे करण्यासाठी लागतील. भाविक भक्तांनी याच्यासाठी प्रतिसाद द्यावा अशा पद्धतीची आग्रहाची विनंती.